इतकी गर्दी कशासाठी? जेएनपीटीच्या मयतासाठी. वाढवण बंदर विरोधातील आक्रमक झालेल्या संघटनांनी 3 दिवसाच्या लाक्षणिक उपोषणानंतर पालघर शहरात आज केंद्र सरकार, राज्य सरकार आणि जेएनपीटीए यांची अंत्ययात्रा काढत प्रतिकात्मक पुतळ्यावर अंत्यसंस्कार केले. वाढवण बंदराला स्थानिकांचा तीव्र विरोध असताना देखील केंद्र आणि राज्य सरकार हे बंदर लादू पाहत असल्याच्या विरोधात वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली 20 संघटनांनी पालघरच्या हुतात्मा चौकात 3 दिवसांपासून लाक्षणिक उपोषण सुरू केलं होतं. आज अखेरच्या दिवशी पालघर शहरात पालघरच्या पारंपरिक पद्धतीने अंत्ययात्रा काढत पालघरच्या मच्छीमार सोसायटी समोर या प्रतिकात्मक पुतळ्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बंदराला आमचा विरोध अजूनही आहे आणि हा विरोध कायम असून यापुढे देखील बंदरात विरोधात आक्रमक भूमिकाच घेतली जाणार आहे आणि हा इशारा यावेळी बंदर विरोधी संघटनांनी यांच्या पदाधिकाऱ्यांकडून हा इशारा देण्यात आला.
अनेक प्रकारची आंदोलनं केली. तशा प्रकारे हे आज आम्ही गेल्या 3 दिवसामध्ये लाक्षणिक उपोषण हे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी करतोय. परंतु आमच्या 3 दिवसामध्ये कुठल्याही सरकारी अधिकारी, प्रशासनाने किंवा एखाद्या मंत्र्याने कोणी भेट दिली नाही किंवा इथे कोणाची विचारपूसही केली नाही. म्हणून आम्ही आज यांची सरकारची अंत्ययात्रा काढून आम्ही जाळलेली आहे. पुढची आमची दिशा असेल की ह्यापेक्षा तीव्र प्रकारचं आम्ही आंदोलन या ठिकाणी उभारणार आहोत आणि जी पुढचं जे काय उपोषण आहे हे भयानक प्रकारचं असं आंदोलन आम्ही उभारण्याच्या तयारीत आहोत.
मागे ना, मागे बाबा.